माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कत्तलीसाठी अवैधरित्या जनावरांची वाहतूक करणाऱ्या वाहनांवर सांगोला पोलिसांनी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास कारवाई केली. यामध्ये जर्सी गायची 14 लहान वासरे व तसेच म्हशीचे एक रेडकू अशी 15 जनावरे कत्तलीसाठी घेऊन जात असताना आढळून आली. वाहन चालक रंगनाथ लक्ष्मण सकट राहणार खुपंसकी, तालुका मंगळवेढा व सचिन कांबळे राहणार बाकी घेरडी, तालुका सांगोला यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घेरडी पोलीस दूरक्षेत्रातून सांगोला पोलीस स्टेशनकडे जात असताना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सचिन कांबळे याच्या घरासमोर एक पिकअपमधून जनावरे कत्तलखान्यासाठी निघाली आहेत. त्यानुसार पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी जाऊन तपासणी केली असता MH 03 CD 0513 या क्रमांकाच्या पिकअपमधून ही जनावरे दाटीवाटीने कोंडून कोणत्याही परवानगी न घेता तसेच वाहतूक केली जात असल्याचे निदर्शनास आले. वाहन चालक रंगनाथ लक्ष्मण सकट याला ताब्यात घेण्यात आले असून सचिन कांबळे राहणार वाकी घेरडी, तालुका सांगोला याचीही जनावरे असल्याचे त्यांनी सांगितले आहे. ही जनावरे विटा, जिल्हा सांगली येथे कत्तलखान्याकडे नेण्यात येत असल्याचे त्यांनी कबूल केले. यावेळी त्या चालकावरती गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.